आज तुमच्या समोर विषय मांडते देशाची शान, स्त्रीचा सन्मान. ज्या राष्ट्राच्या मातीत जन ज्या राष्ट्राच्या मातीत गार्गी मैत्रिणीच्या तत्वज्ञानाचा सुगंध आजही दरवळतो, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलतानानी दिल्लीच्या तख्तावर बसली आणि झाशीच्या राणीने आणि झाशीच्या राणीने घोड्यावर बसून तलवार चालवली आणि जिथे मदर टेरेसा अख्ख्या जगाची आई झाली, अख्ख्या जगाची आई झाली. पण पण एवढ्या कर्तृत्ववान महिलांचा इतिहास आज साक्ष असताना देखील एखाद्या स्त्रीचं आयुष्य गर्भातच मातीमोल होतंय, गर्भातच मातीमोल होतंय. उमलण्याआधीच कळ्यांना निखुरपणे खुललं जातंय, निखुरपणे खुललं जातंय. जर या देशाची शान राखायची असेल ना, तर आपल्याला स्त्रियांचा सन्मान हा करावाच लागेल. मग तुम्ही म्हणाल, स्त्रियांचा सन्मान आम्ही आम्ही का करावा, कशासाठी करावा, कुणी करावा आणि स्त्रियांचा सन्मान करून नक्की काय साध्य होईल? पण पण आज माझ्या देशात स्त्रियांना देवाची तर सोडा, माणसांची तर सोडाच हो, जनावरांच्या पलीकडे नीच दर्जाची वागणूक दिली जाते. हे माझ्या देशाचं दुर्दैव आहे. अहो, पूर्वीच्या काळी शेतकऱ्यांच्या घरी मूल जन्माला आल्यावर त्या बाळाची आजी त्या बाळाची नाळ कापायची आणि घरामागच्या मातीत पुरायची, म्हणजे जन्मताच मातीशी नातं जुडलं जायचं. पण आज आमच्या पण आज आमच्या डॉक्टरांनी ती नाळ गटारात घालवली आहे. माणसांचं मातीशी असणारं नातं कायमचं तुटलंय. पदव्यांची प्रमाणपत्र घेणाऱ्या काही डॉक्टरांनी मातीशी, सामाजिक जाणीवेशी बेईमान झाले. जर स्त्रियांचा सन्मान राखायचा असेल ना, तर गर्भलिंग तपासणी करणाऱ्या डॉक्टरांचा बंदोबस्त करून कायद्यांची अंमलबजावणी तुम्हाला मला करावीच लागेल. आज जर एक स्त्री स्वतःच्या आईच्या गर्भातच सुरक्षित राहत नसेल, तर ती या समाजात तरी कशी सुरक्षित राहील? आज एकविसाव्या शतकात म्हणलं जातंय स्त्री म्हणलं जातंय मुलगा हा वंशाचा दिवा. हे बुरसटलेले विचार आजही आहेत. अशा बुरसटलेल्या विचारांचा गळा आवळण्यासाठी आणि देशाची आन बान आणि शान राखण्यासाठी गरज आहे स्त्रियांचा सन्मान करण्यासाठी.